अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्यामध्ये अतिशय महत्त्वाचा मुद्दा घेतोय. राज्यातील सर्व साखर कारखाने, सर्व साखर कारखानदार, ऊस वाहतूक करणारे ट्रक, ट्रॅक्टर धारक यांना रिफ्लेक्टर किंवा ठळक रेडियम अनिवार्य करावे.
हेमंत मुंगळे,
साखर कारखाना कारखान्यांना जाणाऱ्या मार्गावर ही वाहतूक साधारणतः सप्टेंबर मार्च दरम्यान होते आणि या वाहनांना रिफ्लेक्टर रेडियम नसल्यामुळे रि जीवघेणे अपघात होतात. आमचे तालुका प्रमुख श्री बाबूराव शहापुरे हे इंदापूर भिगवण मार्गावर गंभीर जखमी आहेत. माझ्या मतदारसंघातील तुरोरी येथील गरीब होतकरू असणारे कराळे दाम्पत्य अशा प्रकारच्या अपघातात परवा मृत्युमुखी पडलेले आहेत. करिता आपल्या माध्यमातून ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांना रिफ्लेक्टर रेडियमची सक्ती करावी ही विनंती मी करतोय. उमरगा लोहारा तालुक्यातील शेतकऱ्याचे अतिवृष्टी अनुदान रुपये शहाऐंशी कोटी शेहेचाळीस लाख प्रस्तावित आहे. धाराशिव जिल्ह्यातील इतर तालुक्याचे अनुदान मंजूर आहे. माझी विनंती आहे की ही रक्कम तात्काळ मंजूर करून वितरित करावी.
श्री
अध्यक्ष महोदय, ओबीसी साठी महाज्योती संस्थेअंतर्गत पीएचडी करणाऱ्या सन एकवीस बावीसच्या पात्र विद्यार्थ्यांना नोंदणी दिनांकापासून फेलोशिप देण्याचा निर्णय दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पारित करण्यात आले होता.
राजेश विटेकर,
परंतु अकरा अकरा दोन हजार चोवीस रोजी ओबीसी कल्याण विभागाने या पीएचडी अभ्यास
राजेश विटेकर आणि शेवटचे हेमंत उंगळे.